रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा जनाबाईंचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून जनाबाई देवाला म्हणते, देवा पांडुरंगा विठ्ठला, माझी शरीररूपी जी नौका आहे ना, नाव आहे ना, ती किनाऱ्याला लावा. ती आता सध्या समुद्राच्या मध्यंतरी आलेली आहे. आणि तुम्हाला काय सांगावं देवा की समुद्रामध्ये सारख्या लाटांवरती लाटा उसळत असतात, तर माझी नौका बुडल देवा, धावून या आणि माझी नौका पैल तीराला घेऊन जा देवा. नऊ महिने मी आईच्या पोटामध्ये राहिले, मानवरूपी जन्माला आले, तेव्हा जन्माला आले ना तेव्हा मी विसरले होते तुमचं नाव, परंतु आता नाही बरं का देवा, आता मी तुमची दासी झालेली आहे, संतांनाही शरण गेलेली आहे आणि अखंड तुमचं नामस्मरण, तुमची भक्ती करत आहे. तर माझ्या नौकेला येऊन मला तुमचं रूप दाखवा आणि माझ्या नौकेला जी मध्यंतरी आहे समुद्राच्या ती भवसागर तरुण पैल तीराला घेऊन जा देवा. असा खूप छान अभंग आहे माऊली, सर्वांनी ऐका. चला तर आता आपण अभंग बोलूया. जुनी पुरानी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. समुद्राच्या लाटा भारी नाव आली मध्यंतरी, समुद्राच्या लाटा भारी नाव आली मध्यंतरी, बुडालो बुडालो देवा धाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. नऊ महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, नऊ महिने गर्भी राहिलो, मानव रूपी जन्मालो, विसरलो देवा तुझी नाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. जनाबाई हरीची दासी शरण गेले संतापासी. जनाबाई हरीची दासी शरण गेली संतापासी. विसरू नका माझ्या विठ्ठलाची नाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव. रूप मला दाव, रूप मला दाव. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.